Degloor येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान व आढावा बैठक शासकीय विश्रामगृह येथे घेण्यात आली. यावेळी नांदेड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख उमेश मुंडे, युवा सेना प्रमुख ओमप्रकाश धुपेकर, उपजिल्हा अध्यक्षा सविता चप्पलवार, देगलूर तालुका अध्यक्ष गंगाधर तमलूरकर, शहर अध्यक्ष व्यंकट पुर्रमवार, देगलूर महिला तालुका अध्यक्षा मीरा तमलूरकर तसेच अनेक शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने आढावा बैठकीत उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी vinay kamble. आपण पाहता republican voice 24 news, आवाज तुमचा बातम्यांची. सध्या देगलूरमध्ये आणि देगलूरमध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मुंडे सर आहेत. सर, काय आजचा दौरा होता, काय सांगाल?
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि युवकांचे श्रद्धास्थान आदरणीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर एक सदस्य नोंदणीचं अभियान आखलेलं आहे आणि त्यानिमित्ताने मी जिल्हा प्रमुख म्हणून देगलूर आणि बिलोली विधानसभेमध्ये सदस्य नोंदणीचे आढावा बैठक घेतला. आज इथं आम्ही आमचे तालुका प्रमुख आहे, शहर प्रमुख आहे, महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, युवा सेनेचे माझे सहकारी मित्र ओमप्रकाश धुपेकरजी आणि असे सर्व इथं शिवसैनिक जमलेले आहेत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये या जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत आम्ही एका विधानसभेमध्ये 50,000 ते 75,000 सदस्य नोंदणी करण्याचा आम्ही टार्गेट दिलेला आहे. आणि त्यानिमित्त आज आढावा बैठकमध्ये सर्कल वाईज आम्ही बैठक घेतली. देगलूर तालुक्यामध्ये बैठक घेताना आम्ही 50,000 सदस्य नोंदणीचं यांना टार्गेट दिलेलं आहे. त्यामध्ये आपण ऑफलाईन सुद्धा फॉर्म भरून सदस्य नोंदणी करतोय आणि एक आपल्याला पक्षाकडून एक लिंक आलेली आहे जी ऑनलाईन सदस्य नोंदणी आपण तिथं करत आहोत आणि ऑनलाईन सदस्य नोंदणीचं सुद्धा आपण त्यांना टार्गेट दिलेलं आहे. आम्ही 25 ते 30 हजार सदस्याची नोंदणी या महिन्यामध्ये आम्ही ऑनलाईन करणार आहोत. येणाऱ्या काळाच्या निवडणुका असोत किंवा येणाऱ्या काळामध्ये जे काही शिवसैनिकांच्या अडीअडचणी असतील त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही इथे चर्चा केली.
नांदेड जिल्ह्यामध्ये दोन आमदार आहेत शिवसेनेचे आणि एका बाजूला जर बघितलं तर महायुतीमध्ये अजित पवारचं सभासद नोंदणी असेल किंवा भारतीय जनता पार्टीचं सभासद नोंदणी, तर एकूण शिवसेनेचे सभासद नोंदणी कशा पद्धतीने चालणार?
आज आमच्या पक्षप्रमुखांनी आम्हाला आदेश दिला आहे, तुम्हाला आता सांगल्यानुसार आम्ही सर्कल वाईज गावगाव वाईज जाऊन मेळावा बैठका घेऊन त्या त्या गावामध्ये बैठका घेऊन आम्ही ऑफलाईन सदस्य नोंदणी सुद्धा करत आहोत. आणि युवकांना जे शिकलेले असतात, युवा सेनेत आहे, जे शिकलेले मंडळी आहे, अशा लोकांसाठी सुद्धा आम्ही ऑनलाईन सदस्य नोंदणी दोन्हीही मिळून आम्ही जवळपास या मतदारसंघामध्ये 75,000 सदस्य नोंदणी करणार आहोत. आणि हे जसं काही भाजप करतंय, भाजप सुद्धा ऑनलाईनचा आहे, इतर पक्ष सुद्धा ते आता या चालू काळानुसार येणाऱ्या काळाची गरज समजून ऑफलाईन सदस्य नोंदणी सदस्य फॉर्म भरून हे आम्ही बाळासाहेबांच्या काळापासून करत आलेलो आहोत. जसं आज काळाची गरज आहे तसंच आम्ही ऑनलाईन सुद्धा सदस्य नोंदणी करत आहोत आणि त्याला आम्हाला जास्त रिस्पॉन्स भेटत आहे. सदस्य नोंदणी तर आम्ही गावापर्यंत जाऊन करतोच, आम्ही गावात जातो, गावात सदस्य नोंदणी करतो, तिथल्या लोकांच्या समस्या सुद्धा आम्हाला कळतात, कार्यकर्त्यांशी एकजूट होते, बोलणं होते, त्यामुळे ती आम्ही पद्धत चालूच ठेवणार आहोत आणि ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा आम्ही आज सदस्य नोंदणी करतो.
तर एका बाजूला महायुती सरकारमध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे काही निवडणूक आहे ते स्वबळावर लढण्याची सध्या एक चर्चा देखील नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. अशोकराव चव्हाण एका बाजूला बोलतात आणि प्रतापराव पाटील चिखलीकर. तसेच तयारी शिवसेनेची कशा पद्धतीने चालू आहे शिंदे गटाकडून?
युती धर्म पाळण्यासाठी आम्ही नेहमी तयारच असतो. आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे. परंतु पक्ष स्वतःला आपला आपला पक्ष वाढवायची, पक्ष प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना त्याचा अधिकार आहे, त्यांचे पक्ष वाढवले पाहिजे. परंतु जशा महाराष्ट्रामध्ये विधानसभाला लोकसभेच्या युतीमध्ये निवडणुका झाल्या तशा जर झालं तर आम्हाला त्याचे आम्ही ते स्वीकारू. अन्यथा शिवसेना हे स्वबळावर लढण्यासाठी नेहमीच तयार असते आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही याच्या अगोदर सुद्धा स्वबळावर लढवतो आणि चांगल्या प्रमाणात आम्ही तशी सदस्यसंख्या आम्ही निवडून सुद्धा आणलेली आहे. यावेळेस आम्ही शिंदे साहेबांचा एक झंझावात आहे. शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून जे काम केलं होतं आणि लाडक्या बहिणीची योजना असो, विविध शेतकऱ्याच्या योजना असो, युवकासाठी असो, युवतीसाठी असो, जे त्यांनी 2.5 वर्षामध्ये काम केलं त्या कामाच्या जोरावरच साहेब आज मुख्यमंत्री कोणी बनू मात्र एकनाथ शिंदे साहेबांमुळं आज महाराष्ट्रात परत सत्ता आलेली आहे आणि त्यामुळं आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्यामध्ये सुद्धा आमची सत्ता येईल याच्यात आम्हाला तीळ मात्र सुद्धा शंका नाही.